नमस्कार मित्रांनो, स्टोरी खूप रोमॅन्टिक आणि इंटरेस्टिंग होणार आहे. हा स्टोरीचा दुसरा भाग आहे. त्या रात्री ते गाडीत बसले. तो तिला पुण्याच्या बुधवार पेठेत घेऊन गेला. आजकाल तिचे मन बुधवार पेठेतल्या भिंतींमध्ये रमत नसे. तिला तिथे कोंडल्यासारखे वाटायचे. नीलसोबत ती थोडी स्वतःला कम्फर्टेबल समजत होती. तिची अर्धी कथा वदवून घेतल्यावर नीलने तिला पुन्हा काही बोलावले नाही. तिच्या कथेबद्दल त्याला कदाचित शंका आलेली. म्हणूनच की काय त्याने तिला पुन्हा भेटावेसे वाटले तर कॉल करेन असे सांगितलेले. पण अशी कोणती शंका त्याला आली असेल? मी तर त्याला सगळे काही खरे खरे बोलली होती. मग त्याच्या मनात अशी शंकेची पाल कशी काय सुकवावी? ती अशाच कितीतरी वेळ विचार करत एकटीच बसलेली. शेवटी तिला तिचेच मन खाऊ लागले. ती बुधवार पेठेतून एक रिक्षा पकडून तडकन नीलच्या रूमवर येऊन पोचली. रूममध्ये नील एकटाच होता. तिने दार उघडले. दारही तसा उघडाच होता. नील स्टील स्टडी टेबलवर बसून काहीतरी विचार करत होता. सोबत त्याच्या हातातल्या पेनला चालू बंद करत होता. असा काहीसा पेनसोबत त्याचा चाळा सुरू होतो. तिने मागेपुढे काही पाहिले नाही. ती त्याच्याजवळ गेली अन त्याचा टी-शर्ट घट्ट पकडून तिने त्याला खुर्चीतून वर उठवले. तुम्हा पुरुषांना फिलिंगची काही कदर नसते ना? मनाला वाटेल तेव्हा एखाद्या मुलीला जवळ करा अन मग कंटाळा आला तर तिला सोडून द्या. डोळ्यात अश्रू आणून ती बोलत होती. नीलने तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत तिच्या हातातून आपला टी-शर्ट सोडवून घेतला. विक्षिप्तपणे हसत तो पुढे बोलू लागला. तू जर एखाद्या नॉर्मल मुलीच्या फिलिंगबद्दल बोलत असशील तर मी तिचा आदर करेन. पण एका रांड असणारीच्या फिलिंगचे काय? तिला तर दर पाच मिनिटांसाठी एका नवीन माणसाची फिलिंगच उद्भवत असतील ना? तू एक काम का नाही करत? तू आजची रात्र इथे थांब. बक्कळ पैसा मिळेल तुला. कॉलनीतून दहा बारा जण तरी नक्की मिळतील. वर्ल्ड रेकॉर्ड होईल तुझा. एकाच दिवसात किती जणांबद्दल फिलिंग तयार होईल तुझ्या मनात, नाही का? तिच्या मनाचा एकही विचार न करता त्याने त्याच्या मनातली सगळी घाण तिच्यासमोर ओकून टाकली. नील तोंड बंद कर. यापुढे एक शब्दही ऐकायचा नाहीये मला. वाटलं होतं तू इतरांसारखा नाहीस. तू मुलींचा आदर करतोस. मग ती कुणाची रांड असो किंवा दासी. तुझ्या नजरेत दोघांसाठी सारखीच आदर असेल असे वाटत होते. पण मी चुकले. तू थोडा वेगळा असशील असा विचार करून फसले. पण नाही, तूही इतरांसारखा निघाला. तुझ्याकडे मी एक चांगला मित्र म्हणून पाहिलेले. पण कदाचित तू त्या लायकीचाच नाहीयेस. लेखक म्हणून तू खूप चांगला असशील. अगदी ग्रेट असशील. चार लोक तुला डोक्यावर घेऊन नाचत असतील. पण एक माणूस म्हणून तू नीच आहेस. आणि आयुष्यभर तसाच राहशील. पहिल्यांदा तुला ओळखायला चुकले मी. एक रेपिस्ट असतो ना तो फक्त शरीराचे लचके तोडून त्याची भूक भागवतो अन तुझ्यासारख्या जनावराला मनाला छळणी छळणी करून त्याचा इगो शमवतो. कोणतीही वेश्या ही जन्मतः वेश्या नसते रे. तर तिच्या परिस्थितीने तिच्यावर तशी वेळ आणलेली असते. वेश्याव्यवसाय करणं चुकीचं, रांड म्हणून वावरणं हे आमच्या दृष्टीने पण आनंदाची गोष्ट नाहीये. तेव्हाच जर आम्हाला चांगली लोकं मिळाली असती तर आज तू हे सर्व बोलायची हिंमतही केली नसती. त्या रात्री मी माझ्या भावाला घेऊन दिल्लीचा कायमचा निरोप दिला. मला वाटले कदाचित माझा दिल्लीशी पुन्हा कधी संबंध येणार नाही. आता असा कुणीच नसेल जो पुन्हा आमच्या शरीराचे लचके तोडील. आता मी माझ्या विश्वासात हवी तशी वावरायला मोकळी होते. असा विचार करत मी गाडीतच मागे रेलून झोपी गेले. माझा भाऊही रात्रभर पडून पडून दमलेला. तोही माझ्या खांद्यावर डोके ठेवून तसाच झोपी गेला. रात्रभर झोप नसल्यामुळे मला जाग काही लवकर आली नाही. जेव्हा जाग आली तेव्हा मी कुठेतरी एका काळकुंट खोलीत बंद होते. त्या गाडीतून मी पुढे कुठे गेले, मी इथे कशी आले मला काहीच आठवत नव्हते. मला वाटले हे काहीतरी भयानक स्वप्न असावे म्हणून स्वतःचीच खात्री करून घेण्यासाठी मी पाय जमिनीवर आपटून पाहिले. मी त्या काळाकुट्ट खोलीत कैद होते हे खरं होते. हे स्वप्न नव्हते. मग मी इकडे तिकडे पाहिले. माझा भाऊ तिथे नव्हता. तो कुठेच दिसत नव्हता. मी व्याकुळ झाले, हताश झाले. अस्वस्थ होऊन मी त्याला हाक मारू लागले. जग्गू, जग्गू. मी मोठमोठ्याने हाक मारत होती. रडत होते, हातपाय आपटत होते. पण त्या खोलीत माझाच आवाज मला परत ऐकू येत होता. पण प्रतिउत्तर काही आले नाही. रात्री तीन वाजता त्या बंद खोलीचा दरवाजा उघडला. माझा घसा कोरडा पडलेला. तोंडातून काही आवाजही उमटत नव्हता. अंगातही काही त्राण उरले नव्हते. दुरून बुटांचा आवाज फक्त माझ्या दिशेने येताना मला जाणवत होता. बाकी मला कसलीच शुद्धी उरलेली नव्हती. दोन माणसे माझ्याजवळ येऊन काहीतरी कुजबुज करत होती. त्यातला एक माझ्या जवळ झुकला नि त्याने माझ्या तोंडावर सपकन पाणी मारले. दुसऱ्या दुसऱ्या हाताने माझे तोंड पकडून माझ्या तोंडात त्याने पाण्याची बाटली पूर्ण एका दमात रिकामी केली. तोंडातले पाणी नाकातून बाहेर पडले. मला मोकळा मोठा ठसका लागला. पण काही वेळ त्या पाण्यामुळे तरी मला शुद्धी आली. खाऊचे एक पॅकेट माझ्यासमोर भिका भिरकावून ते पुन्हा निघून गेले. त्यांच्या मागोमाग दारापर्यंत मी आले. माझा भाऊ कुठे आहे असे दार हातांनी बडवून त्यांना मी विचारले. पण तिकडून उत्तर काही मिळाले नाही. पुन्हा आले नाही. मला जग्गूची काळजी वाटत होती. कुठे असेल तो? कसा असेल तो? काही खाल्ले असेल का त्याने? या सर्व प्रश्नांनी मनात एवढा धुमाकूळ घातलेला की माझी जेवणावरची इच्छा उडाली. त्या रात्री मी काही खाल्ले नाही. उपाशी तशीच झोपून राहिले.
पहाटे पहाटे मला जाग आली. कुणीतरी मला जागे करत होते. कोण आहे हे पाहून मी वर पाहिले. हा तोच माणूस होता ज्याने आम्हाला दिल्लीच्या रस्त्यावर लिफ्ट दिलेली. मी खडबडून जागी झाले. त्याच्या पायावर डोके ठेवून माझा भाऊ कुठे आहे याची विचारणा केली. त्याने त्याच्या पायावरून मला झटकून टाकले. माझे तोंड एका हाताने पकडून माझ्या डोळ्यात डोळे घालून तो बोलू लागला. तुझा भाऊ सुरक्षित आहे. जर तू आमचे ऐकले नाहीस तर तुझ्या भावाचे एवढे तुकडे करू की चिकन करीमध्ये चिकन कोणते नि भावाचे तुझ्या मांस कोणते हेही तुला ओळखता येणार नाही. त्यामुळे गुपचूप तोंड मिटून दिलेले जेवण वेळेत जेवत जा. काका, तुम्ही म्हणाल तसं वागेन मी. हवं तर तुम्ही माझा रेप करा, मला विकून टाका, पण माझ्या भावाला काही करू नका प्लीज. मी त्याच्या पायावर हात जोडून त्याला विनवणी करत होते. आईने खूप प्रेमाने वाढवले होते भावाला. माझ्यासाठी मला तो एकच शेवटचा आधार उरला होता. मला माझ्या जीवाची पर्वा नव्हती. मला माझ्या भावाचे प्राण वाचवायचे होते. अन माझ्या मामानेच माझी इज्जत लुटली तेव्हापासून ते शरीर जपून ठेवण्यासारखे काही उरलेले नव्हते. ते मडून गेलेले. त्या मडलेल्या जीवाला वाचवण्यापेक्षा मला माझ्या भावाचे प्राण जास्त महत्त्वाचे वाटत होते. चार वर्ष मी त्या काळ्या कोठडीत बंद होते. मला त्यांनी चार वर्ष का डांबून ठेवले याचं उत्तर मला मिळाले नाही. पण चार वर्षांनंतर त्यांनी सरळ मला लग्नाच्या बोहल्यावर चढवले. एका म्हाताऱ्या श्रीमंत माणसासोबत माझे लग्न लावायला लागले. त्यांनी मला वचन दिलेले मी लग्नाला तयार झाले तर ते माझी भेट भावाशी करून देणार होते. भाऊ आता थोडा मोठा झाला होता. जग्गू खूप खुश होता. मला बघून गळ्यात पडून धाय मोकलून रडत होता. किती दिवसांनी मी त्याला भेटलेले. त्या क्षणाला भावाचा हात घट्ट पकडून पुन्हा दूर पळून जावेसे वाटत होते. पण इथे लोकांचा खूप पहारा होता आणि आता भाऊ माझ्यासोबतच राहणार होता. त्यामुळे संधी साधून मला कधीही पळता येणार होते. मी रात्र होण्याची वाट पाहत होते. लग्न आटोपले. मग मधुचंद्राची रात्र सुरू झाली. माझा म्हातारा नवरा दारूच्या नशेत भिंतीचा आधार घेत खोलीपर्यंत येऊन पोचला होता. मी त्याला आधार देत बेडपर्यंत आणले. बेडवर आल्यावर त्याने माझे कपडे काढायला सुरुवात केली. मी त्याला प्रतिकार करत होते पण तो जास्त ताकदवार असल्याने माझी ताकद त्याच्यापुढे कमी पडू लागली. त्याने मला उचलून बिछान्यावर फेकून दिले अन तो अंगावर स्वार झाला. स्टोरी अजून पुढे खूप रोमॅन्टिक होणार आहे. त्यामुळे स्टोरीचा तिसरा भाग ऐकायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. स्टोरी आवडली असेल तर स्टोरीला लाईक करा आणि तुमच्या काही कमेंट असतील तेही मला शेअर करा. भेटूया स्टोरीच्या पुढच्या भागात. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.